Shiv Sena Uddhav Thackeray गटाच्या वतीने सातारा जिल्ह्यामधील पाटण तालुक्यातील रहिवासी नागरिकांचा मेळावा विष्णुदास भावे नाट्यगृहात नवी मुंबई वाशी येथे पार पडला. यावेळी शिवसेना उबाठा युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी या संपूर्ण मेळाव्याला मार्गदर्शन केले. या मेळाव्याचे आयोजन सातारा जिल्हाध्यक्ष हर्षद कदम यांनी केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने पाटण विधानसभा मतदारसंघातील मुंबई रहिवाशांनी गर्दी केली होती. यावेळी आदित्य ठाकरे यांनी महायुतीच्या सरकारवर जोरदार टीका केली व आगामी निवडणुकीमध्ये आपल्याला नागरिकांसाठी कोणकोणत्या व्यूहरचना आखायच्या याबाबत सर्व लोकांना मार्गदर्शन केलं. SB न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई, वाशी.
महाराष्ट्रात जॉबची काय परिस्थिती, बेरोजगार किती?
सर, इकडे साताऱ्याचे पालकमंत्री, ठाण्याचे पालकमंत्री इकडे अनेक दिवसांपासून बेपत्ता आहेत.
आता काय सांगायचं मला?
सर, सचिन पिळगावकर असं देखील म्हणतात की मुख्यमंत्र्यांनी चित्रपटात काम केलं, तुमचं स्वागत आहे सिनेसृष्टीत.
त्याच्यात काय सांगू शकतो मी?
आज शिवसेनेच्या सरकारला 2 वर्ष कुठेतरी कंप्लीट.
शिवसेनेच्या नाही, गद्दारांच्या खोके सरकारला आज जागतिक खोके दिन आहे. ज्यांनी धोका दिला, जे खोटारडे आहेत, जे बापचोर आहेत, त्यांना जे कोणी निर्लज्ज असतील ते त्यांचा सत्कार करतील.
Okay, thank you, thank you.